नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग मी तुमचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करूया आजच्या आपल्या या नवीन रेसिपीला. आपली रेसिपी आहे आजची बोंबील बटाटा रस्सा भाजी. तर इथे मी 4 बोंबील घेतलेले आहेत. 4 बोंबील यासाठी की मला एकाच व्यक्तीसाठी ही भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी इथे फक्त 4 बोंबील घेतलेले आहेत. तर बोंबील आपल्याला स्वच्छ व्यवस्थित करून घ्यायचे आहे, त्याचं तोंड काढून घ्यायचं आहे, त्याच्या तोंडाच्या खाली जो काळा भाग असतो तो सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्याचे शेपूट काढून घ्यायचे आहे आणि त्याचे पंखसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण हे सगळे बोंबील साफ करून घेणार आहोत. चारही बोंबील साफ करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपण हे सगळे बोंबील आता साफ करून घेतलेले आहेत. तर आता आपण याचे तुकडे करून घेऊया. बोंबील छान सुकलेले आहेत, तुम्ही असे सुरीने कापून तुकडे करू शकता त्याचे, किंवा असे हाताने सुद्धा तुकडे करू शकता. अगदी सुकलेले बोंबील असतील तर असे हाताने त्याचे तुकडे आरामशीर होतात. तर तुम्हाला जेवढ्या साईजचे बोंबीलचे तुकडे हवे आहेत तेवढ्या साईजचे तुम्ही हे करून घ्यायचे आहेत. तर आपण ह्या सगळ्या चारही बोंबीलचे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम करायला, कारण आपल्याला आता हे बोंबील अगोदर भाजून घ्यायचे आहेत. तर तवा आपला गरम झालेला आहे, बोंबील आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि भाजून घेऊया. अगदी लालसर नाही करायचे, थोडेसे लाल लाल झाले की आपले बोंबील काढून घ्यायचे आहेत. तर आपण हे छान भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर बोंबीलला वेगळीच चव येते आणि सुकट आणि बोंबील नेहमी आपण अगोदर भाजून घ्यायचे आहे आणि नंतर मग ती पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण बोंबील आता भाजून घेतलेले आहेत आणि नंतर आपण याला पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर आता आपण बोंबील काढून घेऊया. इथे मी थोडंसं तेल घालून घेत आहे. आपल्याला भाजीसाठी लागणारा मसाला करायचा आहे. तर खोबऱ्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत, सुरीने पातळ पातळ तुकडे केलेले आहेत. अगदी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे मी. तर आपण खोबरंसुद्धा भाजून घेऊया.
भाजी आपल्याला रस्सा करायची आहे. भाजीचा आपल्याला रस्सा करायचा आहे, त्यामुळे मी खोबऱ्याचा वापर थोडासा करत आहे. जर तुम्हाला घट्ट हवं असेल तर थोडंसं खोबरं तुम्ही जास्त घालू शकता. तर खोबरंसुद्धा आपण छान भाजून घ्यायचं आहे. इथे मी सुक्कं खोबरं वापरलेलं आहे, तुम्ही ओलंसुद्धा वापरू शकता आणि भाजून घेतलं तरी चालेल आणि तुम्ही कच्चं वाटून घेतलं तरी चालेल. सुकं खोबरंसुद्धा आपण कच्चं वाटून घेतलं तरीही चालेल, फक्त आपल्याला तेलामध्ये तो व्यवस्थित फ्राय करून घ्यावा लागेल. तर इथे कांदा आपण एक छोटासा स्लाइस करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण छान भाजून घेऊया. हा मसाला आपण कच्चा जरी वाटला तरीसुद्धा भाजी छान लागते, टेस्टी लागते तशीसुद्धा. आणि असं आपण भाजून वाटून घेतला मसाला तरीसुद्धा छान होते भाजी. तर कांदा आपला भाजलेला आहे, आपण कांदासुद्धा काढून घेऊया. तर आपला मसाला थंड झालेला आहे, आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. कांदा आणि खोबरं आपण घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे मी तुकडे करून, तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे धुवून, ती आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि अगदी छोटासा अर्धा इंचाचा तुकडा घेतलेला आहे अद्रकचा, तो सुद्धा इथे आपण घालून घेऊया. इथे मी लसूण नाही घालत आहे, हे एवढाच मसाला वाटत आहे, लसूण वाटणामध्ये नाही घालत आहे. तर हा आपला मसाला छान वाटून झालेला आहे. तर लसूण आपण ठेचून घालणार आहोत. ठेचून घातलेल्या लसणाची चव भाजीला वेगळीच येते, त्यामुळे मी लसूण नंतर ठेचून घालणार आहे. तर आता आपले हे बोंबील जे आपण भाजून घेतले होते ते आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. असं पाणी घालायचं, हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचे आणि छान चोळून धुवून घ्यायचे आहेत, कारण बोंबीलला मीठ असतं जास्त, म्हणजे मीठ लावून ते समुद्राच्या रेतीवरती सुकवलेले असतात, त्यामुळे त्याला रेती चिकटलेली असते आणि मीठसुद्धा थोडं जास्त असतं, त्यामुळे ते व्यवस्थित स्वच्छ आपण धुवून घ्यायचे आहे. म्हणजे त्याची रेतीची काही धूळ असेल किंवा रेती असेल आणि थोडं जास्तीचं जे मीठ असतं ते सुद्धा व्यवस्थित धुवून निघतं, म्हणजे भाजीमध्ये काही कचकच वगैरे लागणार नाही. तर सुकटसुद्धा करताना नेहमी तुम्ही अशी भाजून घ्यायची आणि मग पाण्यामध्ये स्वच्छ चोळून धुवून घ्यायची आहे, नाहीतर मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडीफार कचकच लागू शकते. तर आता एक बटाटा मी उकडून घेतलेला आहे, तो आपण सोलून घेऊया.
आणि बटाटा मी आता हाताने चुरून घेणार आहे. तुम्हाला जर बटाट्याच्या मोठ्या फोडी आवडत असतील तर तुम्ही चिरून बटाट्याच्या मोठ्या फोडी करू शकता. तर अशा प्रकारे बटाटा चुरल्यामुळे थोडासा भाजीला थिकनेसपणा येईल आणि बटाट्याला रश्श्याची चवसुद्धा छान येईल. तर आपण आता भाजीला फोडणी घालून घेऊया. इथे थोडंसं 2 पळ्याच तेल घालून घेत आहे मी. तेल आता आपलं छान तापलेलं आहे. आपण त्यामध्ये आता कढीपत्त्याचे 4-5 पानं घालून घेऊया फोडणीसाठी. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपण हा वाटण केलेला मसालासुद्धा घातलेला आहे. छान आता आपण मसाला पुन्हा एकदा परतून घेऊया तेलामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा एकदा भाजी ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. छान होते भाजीची टेस्ट, अगदी छान लागते. आपण आता इथे हळद घालून घेऊया. मसाल्यामध्येच आपण हळदसुद्धा घालून घेतलेली आहे, म्हणजे छान ती भाजली जाईल आणि हळदीचा जो कच्चापणाचा वास आहे तो निघून जाईल. तर छान आपण आता भाजून घेऊया. आणि भाजीला मी नेहमी घरचा मसाला वापरते. तर इथे आपण हा लसूण 7 ते 8 पाकळी लसूण ठेचून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. तर मी सांगत होते तुम्हाला की भाजीला मी घरचा मसाला वापरते. माझा जो मसाला आहे हा आमच्या सातारकडचा आहे, म्हणजे साताऱ्यामध्ये आमच्या गावाला जसं बनवतात त्या पद्धतीने मी मसाला बनवते. तर तुम्ही कुठून बघत आहात ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाची मसाला करण्याची पद्धती वेगळी असते. कोल्हापूरमध्ये वेगळी आहे, साताऱ्यामध्ये वेगळी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं आपण गाव बदलू तसं आपल्या सगळ्यांच्या जेवणाच्या पद्धती, मसाल्याच्या पद्धती ह्या सगळ्या बदलत असतात. तर इथे हा मी घरचा कांदा लसूण मसाला अर्धा चमचा घालून घेतलेला आहे आणि एक पाव चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. तर आपण हा मसाला छान याच्यामध्ये परतून घेऊया. तुम्ही जर मिरची पावडर वापरत असाल तर थोडासा गरम मसाला जास्त घालायचा आहे. जसं मी पाव चमचा घातलेला आहे तर तुम्ही अर्धा चमचा घालू शकता. तर याच्यामध्येच आपण आता हे बोंबील घालून घेतलेलं आहे.
तर आपण बोंबीलसुद्धा याच्यामध्ये परतून घेऊया. ते छान असं एक एक आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आता आपण जो बटाटा चुरून घेतला होता तो घालून घेऊया. बटाटासुद्धा आपण आता मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये आणि एक 2 ते 3 मिनटं परतून घेऊया. आता हे आपलं परतून झालं की आपण पाणी घालून घेणार आहोत. तर मिक्सरचं भांडं मी धुवून घेत आहे आणि त्याच्यामध्ये घालून घेत आहे. तर इथे पाणी जेवढी तुम्हाला भाजी हवी आहे, घट्ट, पातळ किंवा मीडियम, त्या हिशोबाने पाणी आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर भाकरीबरोबर खाताना भाजी ही थोडीशी रश्श्याचीच छान लागते. आपल्याला भाकरी छान चुरून खाता येते रश्श्यामध्ये. तर आता आपलं हे पाणी घालून झालेलं आहे. जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपण बनवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ थोडंसं सांभाळून घालायचं असतं, कारण बोंबीलला थोडंसं नमकीनपणा असतो, त्यामुळे मीठ थोडंसं व्यवस्थित आपण जपून घालायचं आहे, थोडंसं कमी घालायचं आहे. आता आपण हे छान मीठ मिक्स करून घेऊया आणि छान भाजीला उकळी येऊन देऊया. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अगदी पातळही नाही, अगदी घट्टही नाही, असा मीडियम रस्सा आपण केलेला आहे. आणि ते आता ही भाजीला आपले उकळी आलेली आहे. तर आपण भाजी झाकून ठेवायची आहे एक 5च मिनटं, जास्त वेळ नाही लागत, पटकन शिजतात बोंबील. आणि झाकण ठेवताना हे असं थोडंसं उघडं ठेवायचं आहे, म्हणजे झाकणीला जे भाजीचं तेल आहे ते वरती लागत नाही, म्हणजे आपलं तेल वाया जात नाही, भाजीमध्येच राहते व्यवस्थित. आणि भाजीला तुम्ही बघू शकता कलर छान बदललेला आहे, छान अशी थोडीशी तर्री सुटलेली आहे. आपण अगदी थोडंसंच तेल घातलं होतं. तर भाजी आपली रेडी आहे. Thank you.